सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या निष्क्रियतेमुळे आज भिवंडी वाडा या रस्त्यावर आंबाडी नाका येथे आम्ही रस्त्याचं आंदोलन घेतले घेतलेलं आहे. कारण बरेच दिवस गेली पाच वर्षे हा रस्ता असाच खड्ड्यात आहे. रस्ता खड्ड्यात का खड्ड्यात रस्ता हे सार्वजनिक बांधकाम विभागाला दिसत नाही आहे, म्हणून हा आम्ही निषेधाचं आंदोलन आज घेतलं होतं. पण हा रस्ता हा सर्वांसाठी आहे, ते सर्व लोक वापरतात आणि तसा हा रस्ता होण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत असतो. कारण आम्हालाही हा रस्ता इथं स्थानिक जनतेला हा व्यापारी दृष्टिकोनातून सर्व्हिसवाले नोकरदार यांना येण्या जाण्यासाठी भरपूर अडचण झालेले. आज पाच वर्षे झाले हा रस्ता असाच आहे. हा रस्त्याला जबाबदार कोण? इथले शाखा अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भिवंडी वाडा रस्त्याचे कुरेशी साहेब हे कधीही रस्त्यावर दिसले नाही. हे कामं चालू आहे, त्याचं कुठलंही नियोजन नाही. कुठेही रस्ता खोदला जातो, कुठेही डायव्हर्शन नाही, डायव्हर्शनला खड्डे पडलेले आहेत. हे किती सहन करायचं? हा भिवंडी तालुक्यातील सर्व रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाचे, जिल्हा परिषदचे हा नसतानाभूत झाल्यासारखे आहेत.